Hello everyone, I am Bhumika. English in मराठीमध्ये आपले स्वागत आहे. इंग्रजी बोलण्यासाठी रोज बोलली जाणारी इंग्रजीची वाक्ये ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तू कोठे जात आहेस? तू कोठे जात आहेस? Where are you going? Where are you going? तुला काय म्हणायचे आहे? तुला काय म्हणायचे आहे? What do you mean? What do you mean? तुझे शूज काढ. तुझे शूज काढ. Take off your shoes. Take off your shoes. तुला काय वाटते? तुला काय वाटते? What do you think? What do you think? तुम्ही अधीर आहात. तुम्ही अधीर आहात. You are impatient. You are impatient. उद्या भेटू. उद्या भेटू. See you tomorrow. See you tomorrow. लिंबू पिळून घे. लिंबू पिळून घे. Squeeze the lemon. Squeeze the lemon. पेनने लिहा. पेनने लिहा. Write with a pen. Write with a pen. ते एकमेकांना आवडतात. ते एकमेकांना आवडतात. They like each other. They like each other.
तो साबण वापरू नका. तो साबण वापरू नका. Don't use that soap. Don't use that soap. काय होत आहे? काय होत आहे? What's happening? What's happening? Light चालू कर. लाईट चालू कर. Switch on the light. Switch on the light. पंखा चालू कर. पंखा चालू कर. Switch on the fan. Switch on the fan. मेणबत्ती विझव. मेणबत्ती विझव. Blow out the candle. Blow out the candle. समजून घेण्याचा प्रयत्न कर. समजून घेण्याचा प्रयत्न कर. Try to understand. Try to understand. वेळ लागेल. वेळ लागेल. It will take time. It will take time. तू खोटे बोलत आहे. तू खोटे बोलत आहे. You are lying. You are lying. तुला आठवते का? तुला आठवते का? Do you remember? Do you remember? मी आज विचारले नाही. मी आज विचारले नाही. I didn't ask today. I didn't ask today.
त्यानेच ऐकले होते. त्यानेच ऐकले होते. It was him who had heard. It was him who had heard. मला उशीर होत आहे. मला उशीर होत आहे. I am getting late. I am getting late. माझा विश्वास कर. माझा विश्वास कर. Believe me. Believe me. ती सहमत नाही. ती सहमत नाही. She not agree. She not agree. वाक्ये समजले असतील तर लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केले नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याने असेच व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचतील. तोपर्यंत टेक केअर.